अमृतवेळ काव्याच्या पहिले प्राचीन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYAचा प्रयत्न करत आज मी आपणास सोळा मार्च म्हणजे पितृदिन. आता हा सोळा मार्च वे वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या तारखांना साजरा केला जातो आणि तो जून महिन्याच्या तिसऱ्या रविवारी पितृदिन साजरा केला जातो. तर अशा प्रकारे पितृदिन हा पितृत्व आणि पितृत्वाच्या बंधनाचा तसेच समाजातील वडिलांच्या प्रभावाचा सन्मान करण्याचा हा दिवस असतो. आपल्या वडिलांनी आपल्याकरता किती कष्ट उचललेले असतात, किती दुःख भोगलेले असतात, आपल्याला लहानाचं मोठं करून दुनियादारी दाखवलेली असते. काय काय आई वडील मुलांकरा करत करत नाही, सगळंच काही करता आणि सगळं त्यांचं ही अनमोल जीवन ते मुलांकरता खर्ची घालतात. आणि एवढंच काय, हे जे युरोपात कॅथलिक कॅथोलिक देशामध्ये, युरोपात कॅथोलिक देशामध्ये मध्ययुगापासून एकोणावीस मार्च सेंट जोसेफ डे म्हणून आपण साजरा करतो. सेंट जोसेफ डे म्हणून साजरा केला जातो. आणि युनायटेड स्टेट्समध्ये फादर डेची स्थापना सोनोरा स्मार्ट डॉड यांनी केली. सोनोरा स्मार्ट डॉड यांनी केली. आणि एकोणीसशे दहामध्ये पहिल्या जूनच्या एकोणीसशे दहामध्ये पहिलं एकोणीसशे दहापासून हे चालू आहे की जून महिना सुरू झाला की त्याच्या तिसऱ्या रविवारी फादर डे साजरा करायचा. तो आपल्या वडिलांचा आपण सन्मान करतो, आपल्याकरता झटलेले असता कष्ट. असं विविध देशामध्ये मग वेगवेगळ्या तारखांना साजरा केला जातो. त्यावरच मी माझी स्वरचित कविता आपणापुढे सादर करीत आहे, ते पहा. ज्या माझ्या बापामुळे आम्हा सारी दुनियादारी कळली. आयुष्यातील अनेक अनुभव, अनेक दुःख सुखे आम्ही अनुभवले. आमचा बाबा होता खूप दयेचा सागर. आमचा बाबा होता खूप दयेचा सागर.
सुखात वाढविले मुलांचा हृदयी असे सदा आदर. सुखात वाढविले मुलांच्या मुलांचा त्यांच्या हृदयात असे सदा आदर. कितीही काम असो माझ्या प्रिय बाबाला, कितीही काम असो माझ्या प्रिय बाबाला, पण डोळ्याची निगराणी देई आनंद आम्हाला. पण त्याच्या डोळ्याची निगराणी देई आनंद आम्हाला. कुटुंबासाठी रात्रंदिन कष्टाचा जणू त्याचा पिंड. कुटुंबासाठी झटला रात्रंदिन कष्टाचा जणू त्याचा पिंड. ढाल बनून आमच्या पाठीशी राही जबाबदारी अखंड. ढाल बनून पाठीशी राही जबाबदारी अखंड. कोणीही कोणाचे नसते, कोणीही नसते कोणासाठी, बाबाच खर्चिता जीवन. कोणीही नसते कोणासाठी, बाबाच खर्चितात जीवन. मुलांचे भवितव्य घडण घडविणे कर्तव्याची असे बहु जाण. मुलांचे भवितव्य घडविणे कर्तव्याची असे बहु जाणीव. बाबांच्या ताकदीने आम्ही जगास तोंड देऊ. बाबाच्या ताकदीने आम्ही जगास तोंड देऊ आणि त्या त्यांच्याच मेहनतीचे सदा गुणगान गाऊ. आणि त्यांच्याच मेहनतीचे, त्यांच्याच बहुमोल कार्याचे आम्ही जीवनभर गुणगान गाऊ. त्यांच्यात बहुमोल कार्याचे, कष्टाचे आम्ही जीवनभर आम्ही गुणगान गाऊ.
बाबांच्या ताकदीने आम्ही जगास तोंड देऊ आणि त्यांच्याच मेहनतीचे आम्हा मिळालेले फळ त्यांचे गुणगान गाऊ. त्यांच्या मेहनतीचे आम्हा मिळालेले फळ त्यांचे गुणगान गाऊ, त्यांचे गुणगान गाऊ. असा पितृदिन आपण आनंदाने साजरा करायला पाहिजे, कारण रात्रंदिवस आपले पिता आपल्याकरता झटतात, रात्रीचे दिवस करता, कष्ट करतात. घरामध्ये आई वडिलांचे दोघे चाकं सारखे बरोबर असले की त्या घराचा राड गाडी रथ सुरळीत चालतो. अशा प्रकारे बाबा हे आपल्या घराचा पाया असतो. हा व्हिडिओ अवश्य पहा, पितृदिनाचे महत्त्व लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. तसेच सरळ जीवनधारा हे माझं दुसरं चॅनल आहे, ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि असे मी तिथे त्या व्हिडिओवर पाककृती पहिल्या महिला अशा प्रकारचे व्हिडिओ सादर केलेले आहेत, ते सुद्धा पहा आणि त्यांनाही सबस्क्राईब करा.